सरकारला जाग आली नाही तर प्रत्येक आमदार खासदार नाही, प्रत्येक तुमच्या या प्रशासकीय अधिकाऱ्यांना आम्ही काळं फासल्याशिवाय ही जनता राहणार नाही. कारण येणाऱ्या शिमगोत्सव हा सर्व जनतेने आणि जनआक्रोश समितीने रस्त्यावर उतरून साजरा करायचं ठरवलेलं आहे. उपोषणादरम्यान स्वतः मुख्यमंत्री त्यावेळेला एकनाथजी शिंदे साहेब होते, त्यांचं बोलणं आपले भरतशेठ गोगावले यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे करून दिलं. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला भेटीचं आश्वासन तोंडी दिलेलं होतं फोनवरती, ते त्यांनी नाकारलं. म्हणजे कुठेतरी आमची आणि जनतेची यांनी फसवणूकच केलेली असं म्हणायला गेलं तरी हरकत नाही. नमस्कार मंडळी, गेल्या पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही तीन जण, रुपेशजी, मी आणि जंगम साहेब, अशा आम्ही तिघही जण आमरण उपोषणाला बसलेलो होतो. त्या दरम्यान आपल्याला स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आश्वासन दिलेलं होतं की आम्ही तुम्हाला भेट देऊ, आणि ती भेट आम्हाला अचानकपणे नाकारण्यात आली आणि त्यानंतर जनतेचा उद्रेक झाला आणि माणगावमध्ये रस्ता रोको होऊन माणगाव पूर्णपणे बंद करण्यात आलं. त्यानंतर जनतेच्या आग्रहाखातर आम्ही ते उपोषण मागे घेतलं, कारण कुठेही कुठले अनुचित प्रकार घडू नये म्हणून स्थानिक आम्हाला पवारसाहेब असतील किंवा दळवी साहेब आहेत, आमचे अण्णा आहेत, यांनी रिक्वेस्ट केली की बाबा अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्ही ते आंदोलन मागे घेतलं. त्याचप्रमाणे आम्हाला माननीय प्रांत साहेब यांच्याकडून एक पत्रक आलेलं आहे, तेही देखील आमच्याकडे आहे. त्याच्यामध्ये आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं होतं की मुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री तसेच संबंधित सर्व अधिकारी यांच्यासोबत आम्हाला एक मीटिंग देण्यात येईल आणि त्यातून आपण तोडगा काढून लवकरात लवकर या रस्त्याचं आणि बायपासचं काम पूर्ण करू. पण ती मीटिंग आम्हाला आजही सत्ता बदल, मग मुख्यमंत्री बदलले, पण आमचं अजूनपर्यंत ते पत्रक तसंच्या तसंच आहे. म्हणजे कुठेतरी आमची आणि जनतेची यांनी फसवणूकच केलेली असं म्हणायला गेलं तरी हरकत नाही. आणि याचा परतफेड म्हणून जनता आता खूप रोष दाखवते. आम्ही आज जो दौरा करतोय बावीस आणि तेवीस, म्हणजे काल आणि आज, त्याच्यामध्ये जनतेमध्ये भयंकर प्रतिक्षोभ आणि भयंकर असा त्रासाचा एक अग्नी आम्हाला भडकताना दिसतोय आणि त्या अग्नीमध्ये आता हे सरकार जळून राख होईल असं मला तरी वाटतंय. कारण येणाऱ्या शिमगोत्सव हा सर्व जनतेने आणि जनआक्रोश समितीने रस्त्यावर उतरून साजरा करायचं ठरवलेलं आहे. आणि आमची जी होळी जी आमच्या होळीच्या माळावर होते कोकणकरांची, ती आता Mumbai Goa Highwayवरती होईल आणि सरकारला जाग यावी म्हणून आमच्या होळिका मातेला आम्ही आता एक निवेदन किंवा आम्ही एक मांडणं मांडणार आहोत की आपला आमचा जो गोवा हायवे आहे तो लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी या सरकारला सद्बुद्धी द्यावी. आणि ते करून देखील जर सरकारला जाग आली नाही तर प्रत्येक आमदार खासदार नाही, प्रत्येक तुमच्या या प्रशासकीय अधिकाऱ्यांना आम्ही काळं फासल्याशिवाय ही जनता राहणार नाही, हे आम्ही तुम्हाला इथे आव्हान करतो सरकारला. आणि लवकरात लवकर आमचा पूर्ण व्हावा रस्ता ही आम्ही तुम्हाला एक विनंती करतो. धन्यवाद.